सगळ्यांनी म्हणायचं आहे, आम्ही तीन माकडे हुप हुप हुप. आम्ही तीन माकडे हुप हुप हुप. लावा आमच्या शेपटीला तूप. अरे लावा आमच्या शेपटीला तूप. बापूजी म्हणतात, बापूजी म्हणतात, वाईट बोलू नका.
वाईट बोलू नका.
वाईट बोलू नका. आम्ही तीन माकडे हुप हुप हुप. आम्ही तीन माकडे हुप हुप हुप. अरे लावा आमच्या
शेपटीला.
अरे लावा आमच्या शेपटीला तो. बापूजी म्हणतात, बापूजी म्हणतात, वाईट ऐकू नका. वाईट ऐकू नका. आम्ही तीन माकडे हुप हुप हुप. आम्ही तीन माकडे हुप हुप हुप. अरे लावा आमच्या शेपटीला तू.
वा आमच्या
अरे लावा आमच्या शेपटीला तू. बापूजी म्हणतात, बापूजी म्हणतात, वाईट पाहू नका. वाईट पाहू नका. आम्ही तीन माकडे हुप हुप हुप. आम्ही तीन माकडे हुप हुप हुप. अरे लावा आमच्या शेपटीला तू. अरे लावा आमच्या
शेपटीला तू. वा वा वा.